नमस्कार, आज आपल्यासोबत एक यशस्वी कांदा उत्पादक शेतकरी आहेत, एनडाईत सचिन दत्तात्रय आंदरसोलचे. तर त्यांचे जे लाल कांदा आहे, तर त्या लाल कांद्याचं त्यांनी जे आता सध्या एवढ्या यशस्वीपणे कांद्याचं पीक त्यांनी आणलेलं आहे, तर त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव सचिन दत्तात्रय एनडाईत, मी राहणार अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर हे जे शेतकरी आहे, हे आपल्याकडे ज्यावेळेस कांदे घेऊन आले तर कांद्याचं उन्हीमुळे कांद्याचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं होतं. तर ते आल्यानंतर त्यांनी जो प्रॉब्लेम सांगितला, त्यानंतर इथं Maungiri Krushi deepakमधून त्यांना जे सजेशन भेटलं, तर त्याचा काय त्यांच्या पिकामध्ये त्यांचा उपयोग झाला, याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. तर <clears throat> मी एक शिक्षक आहे. तर मी स्वामी मुक्तानंद विद्यालय बोकटे या शाळेत शिक्षक म्हणून काम पण करतोय. तर शाळा करून मी माझी जवळजवळ 7-8 एकर शेती ती व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं मी शेती पण करतो. आता ज्यावेळेस मी 2 एकर लाल कांद्याची लागवड केली त्यावेळेस आधी अंदरसूलला एक 2-3 स्प्रे पण केले, पण म्हणावं तसा रिझल्ट येत नव्हता आणि उनी खूप लागलेली होती, उन्हीनं खूप कांदे कुरतडायला लागले ते. तर आमचेच एक बंधू आहे, तर प्रणव एनडाईत म्हणून, तर त्यांनी 4 एकराची अद्रकाची लागवड केलेली. तर त्यांचंसुद्धा इथूनच सगळं औषध खतं वगैरे सगळं नियोजन चालू होतं आणि अद्रकसुद्धा आज त्यांचं कमीत कमी कमरापेक्षा मोठं इतकं अंदरसूलमध्ये 1 नंबरचं अद्रक तयार झालं. म्हणून मग मी विचार केला का कुठून औषध वगैरे आणता. मग मी त्यांनी सांगितलं कोपरगावला मौनगिरी इथून औषधं वगैरे घेतो. आणि मग मी पण म्हटलं आपण पण एकदा औषध आणून बघावं. तर मी इथं आल्यानंतर इथं मला त्यांनी दिलं एका कागदावर सगळं पूर्ण नियोजन दिलं खतांचं, फवारणीचं. तर ते बोलले तुम्ही हे करशाल का खर्च. मी एका सेकंदात तयार झालो आणि मी सगळं मटेरियल इथून घेतलं आणि त्या पद्धतीने मी सगळं कांद्याची निंदणी झालेली होती. निंदणी झाल्यानंतर ते खतांचा मी वापर केला. त्याच्यामध्ये 14-35-14 गुगली, यारकर, उनी पण लागली होती, उनीसाठी यारकर दिलं, 4 किलो थायमेट, 7 किलो बाजरीचं पीठ, हे सर्व मिक्स केलं आणि फुल पाणी दिलं. आणि पाणी दिल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी एक संध्याकाळच्या वेळेस स्प्रे घेतला. एक एकराला एक टाकीचा स्प्रे घेतला. आणि त्या स्प्रेमध्ये बिल्बो, मिसमिल 22, सफल गोल्ड आणि ते अल्कोहोलमध्ये ते मिक्स करून पाण्यात टाकलं आणि फ्लिप सुपर एवढा स्प्रे केला. आणि स्प्रे केल्यानंतर एक 4-5 दिवसातच मला कांद्याचा रिझल्ट दिसायला लागला. पात पण एकदम म्हणजे हिरवीगार झाली, सरळ झाली आणि 8 दिवसात पूर्ण 100% रिझल्ट आला. आणि तेव्हापासून तर कांदे काढणीपर्यंत किरकोळ मावा वगैरे हे ते अजिबात म्हणजे कांदे सरळच राहिले आणि एकदम चांगल्या पद्धतीनं रिझल्ट दिला.
आता तुम्हाला हे जे कांदे आता दिसत आहे, हे आता किती दिवसाचे आहे?
हे 90 दिवसाचे कांदे.
आणि साधारणतः आपण किती ॲव्हरेजपर्यंत जाऊ शकतो असं तुम्हाला आता याच्याकडे बघून असं जाणवतंय?
साधारणतः 130-150 पर्यंत ॲव्हरेज मला मिळायला पाहिजे.
शेतकरी बंधूंना लाल कांद्याचं 150 पर्यंत ॲव्हरेज त्यांना मिळण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला आपण जर या पातींची संख्या जर मोजली आता सध्या जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि हे 2 म्हणजे जवळजवळ 14 पाती जी इथं आता आपल्याला दिसत आहे. आता ज्यावेळेस सुरुवातीला आपण जो कांदा पातीवर आणतो, जसा पातीवर आला त्यानंतर त्याची साईज होत असते. तर हे होण्यासाठी सुरुवातीचे जे आपल्याकडे 45 दिवस आहे हे महत्त्वाचे असतात. आता यांनी जी फवारणी घेतली यामध्ये त्यांनी बिल्बो, मॅसिमिन, सफल गोल्ड आणि फ्लिक सुपर याची एक फवारणी घेतली होती. तर त्याचा त्यांना 8 दिवसानंतर खूप चांगला रिझल्ट भेटला. आणि इथं आल्यानंतर Maungiri Krushi deepakमध्ये त्यांना जे खताचं सजेशन दिलं होतं तर ते खत देऊन पाणी पूर्णपणे जास्त पाणी द्यायला सांगितलं होतं, कारण ते पिकाची अवस्था ज्यावेळेस पाहिली तर उन्हीने खाल्लेलं होतं, त्याच्यानंतर त्या पीक पूर्णपणे पाण्यावर आलेलं होतं, म्हणजे त्याची तहान भूक पूर्णपणे ज्यावेळेस भागली त्यावेळेस त्या पिकाने आपल्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिलेला आहे. सरांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन आतापर्यंत एवढं पीक छान आणलेलं आहे. तर तुम्हाला मौनगिरीमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं समाधान वाटलं किंवा काय वाटलं? बाकी तुमच्या जे शेतकरी मित्र आहे तर त्यांना काय वाटलं या तुमचे कांद्याचा प्लॉट बघून?
नाही, मी इथं आल्यानंतर मला खरंच समाधान वाटलं, कारण जे माझं होणार नुकसान होतं ते तर नुकसान तर वाचलंच. त्याच्यानंतर आजूबाजूचे जे शेतकरी तर त्यांनी सुद्धा तो प्लॉट बघितला आणि ते बघून ते सुद्धा इथं हे खतं वगैरे औषध घेण्यासाठी इथं आलेले. आता भरपूर भरपूर जणांनी येऊन प्लॉट बघितला. आणि
तुम्ही मौनगिरीमध्ये पहिल्यांदाच आले का?
नाही, मौनगिरी आधी पण आलेलो आहे बऱ्याच वेळेस.
अच्छा, ज्यावेळेस तिकडं दुकान होतं त्यावेळेस तुम्ही आलेले होते.
हा, इकडं पहिल्यांदाच आलो, नवीन दुकान झाल्यानंतर पहिल्यांदाच आलो मी.
कसं तुम्हाला या मौनगिरीविषयी काय वाटतं, म्हणजे कसं आहे सेवा किंवा त्यानंतर जे औषध देतात
आणि नाही, रिझल्ट वगैरे चांगला आहे, चांगल्या प्रकारे अनुभव पण चांगला आहे आणि मला 100% त्याचा फायदा पण झाला आणि समोर रिझल्ट आहे लगेच, म्हणजे प्रत्यक्षात.
त्यांच्या अनुभवाचा फायदा होतो? हां, हो, धन्यवाद. एवढं छान प्रमाणे त्यांनी आता जे जे कांदा उत्पादन घेतलेलं आहे किंवा आता त्यांचे कांदा पीक आलेलं आहे त्याबद्दल आपण Maungiri Krushi deepak तर्फे त्यांचा एक छोटासा सत्कार आपण इथे करणार आहोत.